नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण TCS IBPS पॅटर्ननुसार जो मराठी भाषा व्याकरण या विषयाचे जे लेक्चर घेऊन येत आहोत त्याची सिरीज सुरू केलेली आहे. त्यातला हा दुसरा लेक्चर असणार आहे. तर मराठी भाषा व्याकरणासंदर्भातले जे बेसिक लेक्चर असणार आहे, तर मग येणाऱ्या परीक्षेमध्ये नगर परिषद भरती असो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, पोलीस भरती असो, त्यासोबतच महानगरपालिकांच्या विविध भरत्या असो, अशा सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असं मराठी व्याकरणावरचे हे व्हिडिओ असणार आहेत. बेसिक मराठी व्याकरण जे आहे तर येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला जे आहे तर 100% मार्क्स देणारा जे लेक्चर आहे तर ते मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर त्याच्यासाठी जे आहे तर वर्णविचार हा जो टॉपिक आहे, दुसरं लेक्चर आपलं आजचं असणार आहे. तर वर्णविचार म्हणजे काय यावर आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मराठी व्याकरणावरचा हा दुसरा व्हिडिओ असणार आहे. तर वर्णविचार हा टॉपिक जे आहे तर आज आपण संपूर्ण डिटेलमध्ये पाहणार आहोत. वर्णविचार म्हणजे काय, तर आपल्या मुखावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. शास्त्रीय मराठी व्याकरणामध्ये म्हणजे वर्णमालेमध्ये एकूण 50 वर्ण आहेत आणि मूळ वर्ण जे आहेत ते 48 आहेत. या वर्णाच्या मालिकेला वर्णमाला किंवा मुळाक्षर किंवा धुळाक्षर असेही म्हटले जातं. म्हणजे वर्ण जे आहे तर त्याला मुळाक्षर किंवा धुळाक्षर असे म्हटलं जातं. एकूण 50 एकूण मूळ वर्ण आहेत 48 आणि टोटल वर्ण जे आहेत तर ते 50 आहेत. मग वर्णमालेमध्ये मुळाक्षर किंवा धुळाक्षर कसे आहेत, तर स्वर आहेत अ आ इ ई उ ऱ्हस्व उ दीर्घ उ ऋ लु ए ऐ ओ औ आणि ॲ आणि अ हे जे आहेत ते स्वर आहेत. स्वरादी जे आहेत अम आणि आ हे दोन स्वरादी आहेत. आणि व्यंजनमध्ये क ख ग घ न च छ ज झ न ट ठ ड ढ न त थ द ध न प फ ब भ म य र ल व श स स ह ळ एवढे जे आहेत ते व्यंजन आहेत. आणि यांचा सिक्वेन्स जे आहे तर तो देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये अनुनासिक जे आहेत तेही देण्यात आलेले आहेत. अनुनासिकानुसार जे आहेत वर्ण आपण संपूर्ण डिटेलमध्ये बघितलेले आहेत. त्यानंतर वर्णाचे मुख्य प्रकार किती आहेत तर ते देण्यात आलेले. वर्णाचा मुख्य प्रकार पडतात 3. त्याच्यामधला पहिला मुख्य प्रकार जो आहे ते स्वर आहे. मग स्वर जो आहे तर तो आता आपण पाहणार आहोत. तर स्वराच्यामध्ये ज्या वर्णांचा उच्चार आपण करताना जे आहे ते जिभेचा मुखातल्या भागाशी स्पर्श न होता स्वतंत्ररित्या उच्चार होतो त्यांना स्वर असे म्हटलं जातं. वर्णमालेत एकूण 14 स्वर आहेत. त्याच्यामध्ये अ आ पासून ओ औ पर्यंत 12 स्वर मराठी असून ए अ हे दोन इंग्रजी स्वर जे आहेत तर ते आहेत. तर हे जे वर्णमालेविषयीचे बेसिक लेक्चर होतं तर ते मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. येणाऱ्या TCS IBPS पॅटर्ननुसार सरळ सेवा भरती महाराष्ट्र राज्यामध्ये जे 75,000 पदांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे, त्या परीक्षेसाठी तुम्हाला उपयुक्त असं मराठी व्याकरणावरचे संपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते येणाऱ्या काळामध्ये आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. हे सर्व लेक्चर जे आहेत ते मोफत असणार आहेत, त्यामुळं सर्व लेक्चर पाहण्यासाठी आपलं चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करून ठेवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओचे लिंक्स जे आहेत आणि PDF जे आहेत ते पाहण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरातीला जॉईन करून ठेवायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. हे होतं मराठी व्याकरणावरचं दुसरं lecture. Thanks for the watching.